Sanej Ayurvedic food supplement and medicine. खालापुरात आपत्ती व्यवस्थापन विषयाचं एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर संपन्न. रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण रायगड अलिबाग यांनी उपनियंत्रक नागरी संरक्षण दल उरण यांच्या पथकामार्फत खालापूर तालुक्यात आज दिनांक चौदा मे रोजी आपत्ती व्यवस्थापन विषयाचं एक दिवसीय प्रशिक्षण शिबिराचं आयोजन सरनौबत नेताजी पालकर सभागृह इथं आयोजित केले होते. या शिबिराचं उद्घाटन खालापूर तालुक्याचे तहसीलदार अभय चव्हाण यांच्या हस्ते झाले, तर प्रस्ताविक नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी केले. नागरी संरक्षण दल उरणचे प्रशिक्षक शशिकांत शिरसाट यांनी शिबिरार्थींना युद्धजन्य परिस्थितीत कोणकोणत्या उपाययोजना राबवाव्यात याबाबतीत तंत्रशुद्ध मार्गदर्शन करताना दृकश्राव्य प्रणालीचा वापर केला. आपत्तीचे विविध प्रकार विस्तृतपणे समजावून सांगताना प्रात्यक्षिकसह प्रशिक्षण दिले. प्रथमोपचार आणि कोणत्या प्रसंगी कसे मदत कार्य करायचं याबाबतीत प्रशिक्षणार्थींना सहभागी करून मार्गदर्शन केले. खालापूर तालुक्यातील महसूल कर्मचारी, खोपोली नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी, खोपोली नगरपालिका फायर ब्रिगेडचे सदस्य, तालुक्यातील पोलीस पाटील, आपदा मित्र आणि सखी हेल्प फाउंडेशनचे अधिकारी यांनी या प्रशिक्षण शिबिरात सहभाग घेतला. विविध संसाधनांचे प्रदर्शन आणि वापर याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले.
तरी तिथे दुर्घटना घडली. त्यामुळं निसर्गाने जर रौद्ररूप घेतलं तर आपली अवस्था अगदी केविलवाणी होऊन जाते. त्या तेव्हा अशा दुर्घटनांमध्ये आपल्याकडे एकच गोष्ट राहते की एकत्र येणे आणि अशा दुर्घटनांचं प्रेडिक्शन करणे की बाबा ह्या घटना कुठे घडू शकतात. आता दुर्दैवाने काय झालं की आपला बहुल प्रदेश जो आहे तो संभवतो. अशा दुर्घटनांमध्ये किंवा मानवनिर्मित दुर्घटनांमध्ये कशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे, तालुकास्तरीय लेवलला असेल, जिल्हाधिकारी साहेबांच्या लेवलला, कलेक्टर ऑफिसच्या लेवलला असेल किंवा गाव पातळीवरती तुम्ही आम्ही सर्वच, म्हणजे त्यामध्ये सगळे पोलीस पाटील आले, तलाठी आले, ग्रामसेवक आले, विविध संस्था आल्या, गावातली जागरूक मंडळी आली, तरुण मंडळी आली, ज्यांना कुठेतरी समाजाप्रती काहीतरी योगदान देण्याची इच्छा आहे किंवा अशा पद्धतीने वारंवार त्या निमित्ताने ऍक्टिव्ह असलेली त्या गावातील मंडळी आहेत, तालुक्यातील मंडळी आहेत, संघटना आहेत आपल्याकडे. या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला येणाऱ्या पावसाळ्यामध्ये दुर्घटना घडू नये अशी मी देवाला प्रार्थना करतो. परंतु जर घडणार असेल तर असे भूभाग निवडून, अशा वस्त्या निवडून, असे प्रदेश निवडून त्यातले ते आयडेंटिफाय करून त्या ठिकाणी आपली यंत्रणा कशा पद्धतीने तयार असायला हवी.
याकरिता आजचं ह्या प्रशिक्षणाचं सगळं हा खटाटोप आहे. आणि मदतीला तर आपण जातो समजा, असं बऱ्याच वेळेस घडतं पहा, म्हणजे मागच्याही इसावळीच्या प्रकारामध्ये शुद्ध पद्धतीने त्या दुर्घटनेमध्ये कार्यरत राहू शकते. परंतु फक्त इच्छा आहे, तीव्र इच्छा आहे मदतीची, परंतु मदत कशी करावी, आपला जीव समोरच्याचा वाचवताना आपला कसा सुरक्षित ठेवावा याचं जर ज्ञान नसेल, याचं जर प्रशिक्षण नसेल तर ती म्हणजे दुर्घटना ही परत तीव्र स्वरूपाची ती हे होऊ शकते की बाबा एकाचा जीव वाचवायला गेला आणि दुसरा जीव गमावून बसला, असा काहीसा प्रकार तो बऱ्याच वेळेस आपल्याकडे घडतो. त्यामध्ये प्रशिक्षण नसणे हा एक भाग आहे.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.